नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 4 ऑगस्टला आहे दर्श अमावस्या. दर्श अमावस्येला दिव्यांची अमावस्या, दीप अमावस्या किंवा दिव्यांची अवस असे म्हणतात. या अमावस्येनंतर आषाढ महिना संपून श्रावण महिना सुरू होतो. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्य सणवार असतात. अमावस्येचा कालावधी हा शनिवारी 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होतो, तर रविवारी दुपारी 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. या दिवशी आपण घरातील सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ करावेत. घरातील धातूचे दिवे असतील, मातीचे दिवे असतील, लामण दिवे असतील, हे सर्व दिवे तुम्ही घासून स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर आपले घरही स्वच्छ करायचे. घरातील पडदे, बेडशीट, उशी कवर, घराची साफसफाई या दिवशी आपण करायची आहे. या दर्श अमावस्येला म्हणजे दिव्यांच्या अमावस्येला आपण दिव्यांचे पूजन कधी करावे, तर आपण शनिवारी संध्याकाळी तुम्ही दिव्यांचे पूजन करू शकता किंवा रविवारी सकाळी केली तर चालेल किंवा रविवारी संध्याकाळी केली तर चालेल. या अमावस्येला गतहारी अमावस्याही म्हणतात. या अमावस्येनंतर म्हणजे श्रावण महिन्यात मांसाहार केला जात नाही. बरेच जण चातुर्मासात 4 महिन्यांच्या काळात मांसाहार करत नाहीत किंवा कांदा लसूण यांचेही सेवन करत नाही. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. या दिवशी आपण दिव्यांची पूजा करणार आहोत, त्या दिवशी आपण घरात मांसाहार करू नये, तर या दिवशी आपण दिव्यांची पूजा करायची. तर पूजा कशी करायची, तर आपल्या घरातील सर्व दिवे जे मातीचे असतील, धातूचे असतील, लामण दिवे असतील, सर्व दिवे आपण या दिवशी स्वच्छ करायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरातील एखादा पाट किंवा चौरंगावर आपण एक कापड अंथरून त्यावर या सर्व दिव्यांची पूजा करायची आहे. आपल्या घरात जेवढे दिवे आहेत तेवढ्या ठिकाणी आपण अक्षदा घालून त्यावर एक एक दिवा ठेवून त्यांचे पूजन करायचे आहे. यासाठी तेल कोणते वापरायचे, तर आपण आपल्या घरातील देवपूजेतील जे आपण वापरतो ते तेल आपण वापरायचे आहे. तुम्हाला शक्य असल्यास एक दिवा तुम्ही तुपाचाही लावू शकता. चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. सर्व दिव्यांना छान अशी आरास करायची आहे. हळद कुंकू वाहून दिव्यांची पूजा करायची आहे. फुले वाहून छान अशी दिव्यांची आरास सजवावी. दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. हात जोडून नमस्कार करून आपल्या मुलांना सोबत घेऊन सायंकाळच्या वेळी शुभंकरोती म्हणावी, प्रार्थना करावी. आमच्या आयुष्यातील अंधकार निघून जाऊन तुझ्या प्रकाशाने आमचे आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. अंधकारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. या दीप अमावस्येनंतर हिंदू धर्मामध्ये पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याची सुरुवात होते. ही दीप अमावस्या साजरी करण्याचा आणखीन एक महत्त्वाचा हेतू म्हणजे पूर्वीच्या काळी लाईट वगैरे नव्हती, तर श्रावण महिन्यामध्ये पावसाचे वातावरण असते, सर्वत्र लवकरच अंधार पडत असतो. त्यामुळे या सर्व दिव्यांचा आपल्याला उपयोग व्हावा म्हणून घरातील सर्व दिवे स्वच्छ करून, आडगळीत पडलेले दिवे सगळे स्वच्छ करून यांची पूजा करून मग यानंतर ते वापरण्यास काढले जात असावेत. दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपण येथे एक मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसः तेज उत्तमम गृहाण मत्कृतः पूजा सर्व कामप्रदो भवा. याचा अर्थ असा आहे, हे सूर्यरूपा आणि अग्निरूपा दिव्या, तू स्वतः तेज आहेस. तू आमच्या पूजेचा स्वीकार कर आणि आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर, ही प्रार्थना केली जाते.
हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो बघून तुम्ही म्हणू शकता. मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र म्हणू शकता. तसेच तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एक वेळ श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याचबरोबर तुम्ही सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते या मंत्राचा जप करावा. तसेच तुम्ही या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जमेल तितका जप करावा. काही ठिकाणी या दिव्यांना कणकेच्या दिव्याने ओवाळले जाते. तर तुमच्याकडे जर अशी पद्धत असेल तर तुम्ही कणकेचे दिवे करून ह्या दिव्यांना ओवाळू शकता. तसेच या दिवशी आपल्या मुलांचे औक्षण करायचे आहे. तर फक्त मुलांचे औक्षण करायचे का नाही, तर आपण आपल्या मुलींचेही औक्षण करू शकता. तसेच आपल्या पितरांच्या स्मरणार्थ एक दिवा तुम्ही दक्षिणेकडे वात करून लावू शकता. जर तुम्ही दिवा लावणार नसाल तर तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून नमस्कार करू शकता. तसेच या दिवशी आपल्या पितरांसाठी म्हणून कावळ्यांना घास ठेवायचा आहे. तो घास तुम्ही दुपारी 11 किंवा 12च्या आतच ठेवायचा आहे. तसेच आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. फरशी पुसताना त्यामध्ये गोमूत्र, हळद, लिंबू हे सर्व टाकून आपण घरातली फरशी स्वच्छ करायची आहे. कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रत वैकल्य, उपवास वगैरे असतात, त्यामुळे आपले घर स्वच्छ असणेही तितकेच महत्त्वाचे आहे. या अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील दिव्यांची पूजा करू शकता. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.